नमस्कार मित्रांनो, Aapli Mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे काय मतदान कार्ड आहे, हे मतदान कार्ड आता नव्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळत आहे. जसे आपले आधार कार्ड आहे त्याचप्रमाणे आपल्याला वोटर I D मिळत आहे. म्हणजे जे प्लास्टिकचे जे वोटर I D आहे ते आता आपल्या घरी ऑनलाईन फ्रीमध्ये कसं मागवायचं ते आपण याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत.
सुरुवातीला आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला वोटर हेल्पलाईन असे ॲप्लिकेशन सर्च करायचे आहे. त्यानंतर हे जे ॲप्लिकेशन दिसून येते हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी हे ॲप्लिकेशन ऑलरेडी डाउनलोड केलेले आहे, त्यामुळे मी हे ॲपला ओपन करतो. ओपन केल्यानंतर हे जे तीन रेषा दिसतात या तीन रेषेवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर हे जे लॉग इन बटन दिसून येते या लॉग इन बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे, त्यानंतर पासवर्ड प्रविष्ट करायचा आहे. जर समजा मित्रांनो तुम्ही नवीन युजर असाल तर या ठिकाणी न्यू युजर एक ऑप्शन दिसून येते, या न्यू युजर ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. जर समजा तुम्ही पासवर्ड विसरला असेल तर हे फॉरगेट पासवर्ड नावाचे ऑप्शन आहे, या फॉरगेट पासवर्ड ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून समोरची प्रोसेस करू शकता. तर ही प्रक्रिया एकदम अगदी सोपी आहे मित्रांनो, हे काही मी तुम्हाला सांगत बसत नाही. तर आपण सुरुवातीला काय करूया, मोबाईल नंबर प्रविष्ट करून लॉग इन करूया. त्यानंतर सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी प्रविष्ट करून लॉग इन now या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. आता या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो, तर मित्रांनो या ठिकाणी वोटर रजिस्ट्रेशन नावाचे ऑप्शन दिसून येते, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. खाली या, या ठिकाणी मित्रांनो फॉर्म नंबर आठ असा दिसून येतो. हे जे बाणाचे चिन्ह दिसून येते या बाणाच्या चिन्हावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर let start या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी yes I have voter I D number असे ऑप्शन दिसून येते, या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा जो वोटर I D आहे, जे मतदान कार्डाचा क्रमांक आहे तो मतदान कार्ड क्रमांक या ठिकाणी तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचे राज्य निवडायचे आहे आणि त्यानंतर हे जे फेच डिटेल्स दिसून येते या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो हे जे ऑप्शन दिसून येते प्रोसीड, या प्रोसीड ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. बघा अशा प्रकारे जे काही आपलं मतदान कार्ड आहे त्याचा संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी आपल्याला मिळून जाते. त्यानंतर परत नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो खाली या, या ठिकाणी जी काही आपली माहिती आहे ती माहिती या ठिकाणी आपल्याला दिसून येते. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करा. हे जे चेकबॉक्स दिसून येते यावर क्लिक करा. त्यानंतर मोबाईल नंबर प्रविष्ट करा. संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तीन प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी दिसून येतात. या ठिकाणी जर तुमचे कार्ड हरवले असेल तर हे ऑप्शन निवडा. जर कार्ड हरवले असेल तर मित्रांनो तुम्हाला खाली या ठिकाणी संबंधित हरवल्याच्या कार्डची एफ आर प्रत या ठिकाणी आपल्याला अपलोड करावी लागेल. तर आपल्याला आपले कार्ड जर गहाळ झाले असेल, खराब झाले असेल तर त्यासाठी आपल्याला हे दुसरे ऑप्शन निवडायचे आहे. म्हणून म्हणून आपण या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे ऑप्शन निवडूया. त्यानंतर हे जे चेक बॉक्स दिसून येते या चेक बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर आपण क्लिक करूया. त्यानंतर मित्रांनो हे जे काही आपले प्लेस आहे ते प्लेस या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचे आहे. त्यानंतर डन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जी काही माहिती दिलेली आहे ती बरोबर आहे का ते एकदा चेक करून घ्या. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी कन्फर्म एक ऑप्शन दिसून येते, या कन्फर्म ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर मी या कन्फर्म बटनवर क्लिक करतो. तर अशा प्रकारे मित्रांनो thank you असा मेसेज आलेला आहे. आपले जे काही ॲप्लिकेशन आहे ते या ठिकाणी यशस्वीरित्या सबमिट झालेले आहे. आणि हे जे काही पी व्ही सी कार्ड आहे हे पी व्ही सी कार्ड आपल्याला आपल्या पोस्टाद्वारे येईल किंवा आपल्या बी एल ओ मार्फत खात्री करून आपल्याला घरपोच मिळून जाईल. तर त्यासाठी तुमचं जे काही गावातील बी एल ओ असेल तर बी एल ओशी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे काही वोटर I D आहे ते आपल्या घरी मागवू शकतो. त्यामुळे मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र.